उत्तम भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त Hindvi Bana परिवाराच्या वतीने आपल्याला हार्दिक शुभेच्छा. तुम्ही एक ऊसतोड कामगारांचे अ, मुलगा आहे आणि ऊसतोड ज्यावेळेस तुम्ही ऊसतोडांचं काम केलं, त्या ऊसतोड कामगार क- कामाचं काम करत असताना तुमचा असे अनेक प्रसंग आहेत, कोणते म्हणजे व्यथा काय असतात ऊसतोड काम कामगाराच्या?
<coughs> धन्यवाद. सुरुवातीला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आता लगेच पेरण्या लागणार आहेत. मी सर्व शेतकरी बळीराजांना त्यांच्या पेरणीसाठी आणि आपल्या हंगामासाठी त्यांना सुरुवातीला शुभेच्छा देतो. तर बोला.
नाही, तुमच्या व्यथा व्यथा काय आहेत ऊसतोड कामगारांच्या ज्या व्यथा असतात? तुम्ही बी ऊसतोड कामगारी केलेली आहे.
खरं तर माझी जीवनाची सुरुवात ही ऊसापासून नाही तर लहानपणापासून, जेव्हा मी वसंतनगरला शिक्षण घेत होतो, कैलासवासी गोविंदराव राठोड मामा यांच्या संस्थेमध्ये शिकत असताना सुरुवातीपासून मला माझ्या स्वतःच्या म्हणजे स्वावलंबी जगण्याचा मला फार आनंद आहे. म्हणजे सांगायला आनंद वाटेल की मी वडिलाच्या याच्यावर, वडिलांनी ऊसतोड कामगार आणि त्यां त्यांची मेहनत पाहून मला कधीही पुस्तकं, वह्या असतील किंवा लागणारी अंगावरची कापडं असतील, अंडरवेअर बनेन असेल, ह्या घेण्यापासूनची माझी सहावी सातवी पासूनचा विषय होता. आणि मी दिवाळीची सुट्टी आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी हॉटेलमध्ये काम करायचो आणि नंतर त्याच्यामध्ये काही पैसे येतात, शंभर रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, याच्यामध्ये पुस्तकं, वह्या आणि माझे कापडं वगैरे भागवायचे आणि इथून माझी सुरुवात झालेली आहे.
तुमच्या घरामध्ये कोणताच राजकीय वारसा नसताना तुम्ही राजकारणामध्ये यावं असं तुमची इच्छा का झाली आणि का आलात राजकारणात?
खरं तर या ठिकाणी माझी बारावी झाल्याच्या नंतर बंजारा क्रांती दलाची एक मुव्हमेंट चालू होती, एक सामाजिक चळवळ या ठिकाणी कंधार तालुक्यामधून सुरुवात झाली आणि ती चांगल्या पद्धतीनं आंबेडकरी चळवळीच्या बरोबर ही चळवळ चालत होती. आणि त्या बंजारा क्रांती दलाच्या या संघटनेच्या चळवळीला पाहून माझे नेते आदरणीय देवीदास भाऊ राठोड यांच्यासोबत मी आकर्षित झालो आणि त्या संघटनेमध्ये काम करावं आणि काम करत करत समाजाचं काम करत असताना कुठंतरी समाजकारणाला राजकारणाची बाजू लागते, म्हणून मी घरामध्ये कोणतेही आई वडील ऊसतोड कामगार आणि एक भाऊ शिक्षक, म्हणजे नंतर ऊसतोडीच्या नंतरचा विषय आहे तो, आणि त्याच्यामुळं मला वाटायचं की बाबा समाज हित करत करत जर आपल्याला समाजाचं हित करायचं असेल तर कुठंतरी त्याला राजकारणाची किनार लागते, काट लागते, त्यामुळं मी राजकारणामध्ये जुडल्या गेलो.
राजकारणामध्ये आल्याच्या नंतर आपण कंधार लोह्याचं राजकारण जर बघितलं तर हे पैशावर चालणारं राजकारण आहे आणि एवढ्या या पैशाच्या महापुरामध्ये आपण पंचायत समिती सदस्य होताल असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
नाही, माझी एक या ठिकाणी एक माझी ठाम भूमिका आहे. आता कोणी बी किती म्हणा पैशावरचं राजकारण आहे, पण कोणी बी जर तुम्ही आत्ताच्या हल्लीच्या काळामध्ये जर आलं तर गटोड्याचे गटोडे कोणी लोक पैसे घेऊन या ठिकाणी येतात, पण त्यांचं राजकारणामध्ये लोकांनी कसा फारसा पाडला आणि त्याची काय काय गत झालेली आहे तुम्हाला माहित आहे. या ठिकाणी कंधार तालुका हा चळवळीचा कार्यकर्ता आहे. आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी आपण त्यांचं राजकारण समाजकारण पाहिलं असेल, त्यांनी नाहिरेवाल्यासाठी, गोरगरिबासाठी, वाडी तांड्यासाठी या ठिकाणी काम केले. त्यामुळं या ठिकाणी निव्वळ पैसा वगैरे राजकारणात चालत नाही. आम्ही त्यांच्याकडे बघत बघत काम करत गेलो आणि आम्हाला शंभर टक्के माहित होतं आपण जनतेच्या कामासाठी जर धावून गेलो तर निश्चित या ठिकाणची कंधारची जनता आपल्याला एक दिवस शंभर टक्के त्यांच्या पदरात घेतील आणि मला राजकारणामध्ये मोठं करतील, मला अशी आशा होती आणि ती खात्रीशीर या ठिकाणी आपण या ठिकाणी सगळ्या जनतेने मला पंचायत समितीमध्ये पाठवून या ठिकाणी मला खूप मोठं करण्याचं काम इथल्या मतदार मतदार राजांनी केलेले आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, पुन्हा निवडणुका लागणार आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही नेमकं पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहात की जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार आहात?
खरं तर या ठिकाणी माझ्या राजकारणाची सुरुवात या ठिकाणची पत्रकार मंडळी असतील, या ठिकाणचे शेतकरी बांधव असतील, सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे लोक असतील, राजकारणातले काही मार्गदर्शक पुढारी असतील, त्याच्या बळावर माझ्या राजकारणाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं तर व राजकारणाची सुरुवात दोन हजार पाच रोजी साली या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायत पासून राजकारणाची सुरुवात झाली. त्यावेळेस <clears throat> माझा मुलगा लहान होता आणि निशा थोडीशी मोठी होती आणि त्यावेळेस मी विकास सहकारी साखर कारखान्याला उसाला होतो आणि त्यावेळेस ठरवलं होतं की आपण सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना राजकारणामध्ये आपल्या गावापासून आपण सुरुवात केली पाहिजे आणि गावच्या काही प्रश्न आहेत ते घेऊन मी पुढे लढत गेलोय. सहा महिने ऊस तोडायचो, बाकीचे जे काही दिवस असतील ते बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून काम करत, कोणाला निवेदन दे, भेटीगाठी करा, लोकांच्या प्रश्नासाठी जडणघडणीसाठी, मग कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल आणि त्याच्याबरोबरच माझ्या आजूबाजूच्या शेजारील गावं असतील, वाडी असतील, तांडे असतील, याचे प्रश्न घेऊन मी त्या ठिकाणी जात गेलो. आणि त्या ऊसातून आल्याच्या नंतर, ऊस तोडून आल्याच्या नंतर मी ठरवलं की या वर्षीची ग्रामपंचायत आपण लढवायची आणि ते माझ्या काकाच्या विरोधात मी निवडणूक लढवायचं ठरवलं. पण माझ्या काकांना काय वाटलं न वाटलं की राजकारणामध्ये त्यांनी म्हणले जर तू जर थांबत असतील तर मी नाही थांबणार. आणि त्यावेळेस पासून दोन हजार पाच पासून संगमवाडी आणि काशीराम तांडा या गट ग्रामपंचायतमध्ये तेव्हापासून आजपर्यंत माझ्या घरातला एक व्यक्ती, माझी पत्नी किंवा मी बिनविरोध आतापर्यंत राहतात आणि त्यांच्यासोबत एक माणूस मला ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध देतात माझ्या वार्डातून आणि त्या पद्धतीने माझं राजकारण या ठिकाणी सुरुवात झाली.
भाऊ, तुमचं ऊसतोड कामगार पासून ते पंचायत समितीचा असा प्रवास झालेला.
हम्म.
असा कोणता प्रसंग आहे की ते तुम्हाला कायम तुम्ही स्मरणात राहील असं?
कायम तर <clears throat> जेव्हा मी औरंगाबादहून कंपनीमधून वापस आलो आणि तीन वर्ष माझ्या घरासोबत काही संपर्कच नव्हता आणि मी एकदा घरी भेटण्यासाठी आलो मुंबईहून परत आणि घरी आल्याच्या नंतर मला सगळ्यांना भेटी गाठी वगैरे करून परत जायचं होतं, पण माझी आजी एवढी भावनिक होती, त्या आजीने मला परत जाऊच दिलं नाही आणि बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून याच ठिकाणी मी काम करू लागलो. तर त्याच्यानंतर आम्ही भाऊ भाऊ विभक्त झालो कुटुंबातून आणि त्यावेळेस आई वडील ऊस तोडायचे आणि ऊस तोडायच्या नंतर परिस्थिती बिकट असायची आणि त्यावेळेस एक विषय झाला की मला ऊसाला जाण्याचं भाग पडावं लागे. चाळीस एक हजार रुपये माझ्यावर बाकी, म्हणजे वडील असतील आम्ही असो, आम्हाला पोसण्यासाठी जे काही लागलेलं. आणि बघ झाल्याच्या नंतर ग्रामीण भागात सगळ्याला वाटणी जसं घेतो तसं ते जे काही कर्ज झालेलं असते ते वाटून घ्यावं लागतं. माझ्या नावाला तेरा हजार रुपये असं कर्ज आलं होतं आणि त्यावेळेस आठ हजार रुपये जोडीला ऊसतोडीला भेटायचे. मग हे पैसे फेडायचे तर दुसरा रोजगारच उपलब्ध नव्हता या ठिकाणी कंधार तालुक्यामध्ये ऊसतोडीला वीटबिगारीला लोक जातात. मी एकच पर्याय ठरवला, मुलगी लहान होती तीन चार महिन्याची आणि मी पहिल्यांदा वागलवाडा कारखान्याला गेलो आणि ऊसतोडीला आणि त्यावेळेस असा प्रसंग आला, अं, बहुतेक मे महिना असेल, म्हणजे फेब्रुवारी मार्च, हो मार्च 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 एप्रिल महिना असेल आणि त्या महिन्यामध्ये ऊस तोडत असताना आम्ही ते पाली करून राहायचं, म्हणजे जे कारखान झोपडीसाठी देतात पॉलिथीन वगैरे त्याचे हे करून राहायचो. आणि लहान बाळ माझ्याजवळ आणि वारा पाऊस असं भलतच, म्हणजे काल परवा जो झाला कालच झाला तसली परिस्थिती आणि त्या बाळाला घेऊन जायचं, आमच्या सोबतचे लोक कसे जगायचे, हे माझ्या स्मरणात राहण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे खूपच तो विषय काढला तर खूप व्यथा होतात, पण मला वाटतं की माझ्या व्यथापेक्षा अनेक लोक असे आहेत की आज जीवन जगतात. तो माझ्या आयुष्यातला खूप म्हणजे कसं लेकरायला बाळाला घेऊन कसं म्हणजे परिस्थिती जी असं की ओरामध्ये अशी धडकी भरायची, हा प्रश्न प्रसंग माझ्या डोळ्याच्या समोर. बाकीचे काही असतात पण लहान लेकरू असताना हे ऊसतोड कामगार का कसं काम करतात, बिडवक्या बिगारीवर जाणारे लोक आज कुठं नाले खंदायला जातात, हे लोक जे उघड्यावर राहतात ना तिची परिस्थिती खूप भयंकर वाईट आहे.
पूर्वी जे ऊसतोड कामगारांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलन होत होती, ते आंदोलन आज कुठेतरी थांबल्यासारखे वाटत आहे.
खरं तर आंदोलनाचा एक विषय म्हणलात की बंजारा समाज असेल, मातंग समाज असेल, बहुजन समाज असेल, वंजारी समाज असेल, त्यांना आपला कंधार तालुका हा डोंगराळ असल्यामुळे त्यांना कारखानदारीवर जाऊन ऊसतोड करण्यापेक्षा त्यांना गत्यंतर नाही. त्यामुळं अनेक भानगडी या ठिकाणी होतात. कोणाचे दोन पैसे राहतात मोलमजुरी करत असताना, मग ते ठेकेदार लोक कुणाला लेबरला वगैरे कारखान्यामध्ये त्या ठिकाणी नेऊन डांबतात. त्यांचा उद्देश एकच असतो की आपला पैसा कशा पद्धतीने आपल्याला परत येईल. एक प्रसंग होता माझ्या काशीराम तांड्यातला, एक गोविंद राठोड म्हणून, त्याच्या मुलांनी कोणाचे तरी पैसे ठेकेदाराचे उचलले होते आणि विकास सहकारी साखर कारखान्याला तो लातूरला होता आणि पैसे घेऊन तो बाहेरगावी कुठेतरी निघून गेला. आणि त्या कारखान्याचे कर्मचारी अधिकारी येऊन त्यांच्या वडिलाला उचलून घेऊन कारखान्यात डांबून टाकले. आणि ते डांबल्याच्या नंतर मला कळालं, मग मी पोलीस स्टेशनला आलो, सगळ्या गोष्टी केलो आणि त्या लोकांवर बाबा ह्या लोकांचं अपहरण करण्यात आलेलं आहे आणि यांना सोडण्यात यावं म्हणून आपण पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट केली. आणि ज्यांच्या पुढं नेलं कंधारमधून त्या काही लोकांचे साक्षीदार म्हणून आपण नावं वगैरे दिले होते. दोन हजार तेरा चौदाची गोष्ट आहे, त्यावेळेस लोकसभा लागली आणि या ठिकाणी डॉक्टर सुनील गायकवाड भाजपकडून निवडणूक करत होते आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचा कोणतरी उमेदवार होता. आणि ते दिल्याच्या नंतर आपले सगळे पत्रकार बांधव होते, ते इथली जी घटना घडली ते सगळे प्रसिद्ध माध्यमामध्ये आल्याच्या नंतर त्यांचा राजकीय काहीतरी घाटा होईल या उद्देशाने त्यांनी एकदा फोन केला इथं ॲडिशनल एस पीला आणि ते सांगितले ते उत्तम चव्हाण कोण आहे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कार्यकर्ता, तो असा असं आमच्या बाबतीमध्ये खोट्या तक्रारी केलेत असं काहीतरी त्यांना सांगितलं असं. आणि त्याच्या सांगण्यावरून एल सी बीचे लोक या ठिकाणी आले. इथं आपल्या इथं अशोक विरकर म्हणून डीवायएसपी होते आणि मला संध्याकाळी एक सहा वाजता त्यांचा फोन आला, असं असं की तुमच्या इथले लोक या ठिकाणी आले तर तुम्ही खोटी तक्रार केलेली आहे असं असं तुम्ही पोलीस स्टेशनला. मी गेलो त्या, त्या ठिकाणी आणि त्यांना सांगितले हे वास्तव आहे, हा माणूस अजून बी नाही आहे, त्याला दीड महिना झाला बेपत्ता आहे आणि इथले प्रसार प्रसार माध्यमातून बातम्या आल्यामुळं त्यांना जर काही वाटत असेल विकास सहकारी कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना तर त्या माणसाला सोडून द्यावं. मग त्यांनी म्हणले नाही असं नाही तसं नाही. मग विरकर साहेबांनी सांगितले की युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे, भाजपचा चांगलं काम करते असं तसं सांगितले आणि ते आठ नऊ वाजता घरी निघून गेले. एक आठ आठ साडेआठ पावणे नऊ वाजता घरी निघून गेले. मग त्याच्यानंतर एल सी बीचे लोक होते आणि मला एका रूममध्ये नेऊन माझ्यावर अर्वाच्य भाषेमध्ये बोलून शिवीगाळ करून मला धमकावण्याचं, तुम्ही खोटे केस करता, तुम्ही खोटे साक्षीदार उभे केले त्या ठिकाणी, असं तसं, तुम्ही मोठ्या लोकांच्या राजकारणामध्ये पडता का, तुमची अशी अवकात आहे का, असं तसं असं करून मला ती सुंदरी नावाची हे घेऊन मला त्या ठिकाणी मारहाण झाली. मी डगमगलो नाही आणि त्याच्यानंतर सगळ्या लोकांना भेटलो. माझ्या पूर्वी सगळ्या लोकांना मारून जे साक्षीदार होते इथल्या पोलीसवाल्यांनी मारून त्यांच्याकडून खोटे म्हणजे नाही नाही आम्हाला सगळं उत्तम चव्हाणना करायला लावले असं तसं. अनपढ लोक असतात, कळत नाही, त्याच्यामुळे त्यांनी सांगून दिले त्या पद्धतीने. आणि ते मारल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी दुसऱ्या दिवशी हे सगळे समाज संघटनेचे लोक होते, राजकीय पुढारी, माझे मित्रमंडळी होते आणि हे मला सहन नाही झालं म्हणून पोलीस स्टेशनवर आपण मोर्चा काढला. या ठिकाणी तीन चार हजार लोकांचा मोर्चा काढला आणि ज्या दिवशी मोर्चा झाला त्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या माणसाला घरी सोडण्यात आलं. म्हणजे जाणून बुजून खोट्या केसेसमधून त्या लोकांना न्यायचं, अडकवायचं असल्या काही गोष्टी होतात. पण मला वाटतं कारखानदारांना बी ख-, त्याच्यामध्ये खरं काय आहे ते तपासायला पाहिजे आणि गोरगरीब लोकांना असा अत्याचार नाही केला पाहिजे.
उत्तम बाबू, आपण जर बघितलं तर ऊस कामगार जे बंजारा समाज आहे ते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या अं, त्यांना आकर्षित होऊन त्यांनी जास्तीत जास्त भाजपकडे अं, ओढलेला होता. आता दहा बारा वर्ष झालं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, यामुळं बंजारा समाजाचा कुठेतरी विकास झाला असं तुम्हाला वाटतंय का? विकास झाला की नाही?
निश्चित गोपीनाथरावजी मुंडे साहेब या देशाचे लोकनेते आहेत आणि त्यांनी बहुजनासाठी या ठिकाणी खूप मोठं काम केलं आणि राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी वाडी तांड्यापर्यंत, जी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी होती ती खेड्यापर्यंत, लोकांपर्यंत, ग्रामीण भागामध्ये आणण्याचं काम आदरणीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं. आम्ही क्रांती दलाच्या माध्यमातून काम करत असताना मुंडे साहेबांचा आदर्श घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि त्यांनी लोकांसाठी जे जीव झोकून देण्याचं काम केलंय त्याच्या पुढे आपण काहीच नाही. पण आज मला वाटतंय आज गोपीनाथरावजी मुंडे साहेब जर हयात असते तर हे राजकारणामध्ये काही ज्या गोष्टी घडाल्यात त्या झाल्या नसत्या. आज शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अजून बी मजबूतीनं पुढे आली असती. आज मुंडे साहेब नाही, दुर्दैव आहे आपलं आणि महाराष्ट्राचं दुर्दैव. पण नंतरच्या काळामध्ये आपण जर पाहिलो तर भारतीय जनता पार्टी आज बंजारा समाजाकडे, भटक्या मुक्ताकडे चांगलं बनण्याचं बघण्याचा दृष्टिकोन झालाय. कारण अगोदर पूर्वीचा बंजारा समाज हा काँग्रेसचा वोटर होता, वोट बँक होती. पण नंतरच्या काळामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेबामुळं आमचा समाज असेल आणि भटके मुक्त ओबीसी समाज असतील पूर्णतः भाजपाकडे आहे. आणि गेल्या अडीच तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला झालाय आणि विकासाकडे भारतीय जनता पार्टी जातीय लोकांकडे विकास नेत आहे असं मला वाटतं.
नाही, कार्यक्रमाशिवाय इतर समाजाचा विकास झाला का? वाडी तांड्यावर रस्ता, पाणी, लाईट याची सुविधा झालेली आहे. नुसतं चांगल्या दृष्टिकोनातून बघणं वेगळं आणि विकास वेगळा.
खरं
विकास झाला असं तुम्हाला वाटतं का तांड्यावरती?
खरं तर या भागामध्ये जर पाहायचं असेल तर केशवराव धोंडगे साहेबांनी जे काम केलं त्याच्यानंतर कोणत्याच आमदारांनी या ठिकाणी काम केलं नाही. शंकरांनाचा एक विषय जर वगळला आपण, त्यांनी पाण्यासाठी चांगलं जे केलंय त्याला आपलं चांगलंच म्हणावं लागेल. जे काही सिंचनाच्या बाबतीमध्ये शंकरांनांनी काम केलंय त्याच्यानंतर या ठिकाणी कोणी काम केलं नाही. तुम्हाला या ठिकाणी मी ठामपणे सांगतोय की अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना ग्रामीण भागातल्या पाण्याची वाड्या तांड्याची सौजलधारा योजनेतून अटलजीच्याच काळामध्ये पाण्याची योजना वाडी तांड्याला चालू झाली. आज मोठ्या जलजीवनच्या माध्यमातून पाण्याच्या योजना चालू आहे, काही पूर्णत्वास आहेत, काही रुकलेले आहे. आणि जे काही रुकलेले आहे स्थानिकच्या पुढाऱ्यामुळे, स्थानिकच्या आमदारामुळे, स्थानिकच्या तिथल्या सरपंचामुळे आणि गुत्तेदारामुळे असेल, पण असंख्य पैसे त्या ठिकाणी वाडी तांड्याला देऊन विकास साधण्याचा पाणी पुरवठ्याच्या बाबतीत झालंय. तुम्हाला सांगतो, संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना काढून प्रत्येक तांड्याला गावापासून तांड्याला जोडण्याचा जो काही रस्त्याचं रस्त्याची योजना आहे ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणली. त्याच्यामुळं मला वाटतं की निश्चित विकास होतोय. आता त्याच्यामध्ये कोण कोण फाटे फोडतात, आपण जर बाजूला जर गेलो मुखेड विधानसभेमध्ये आपल्या कंधार तालुक्याचे अडीच सर्कल आहे, त्या ठिकाणी जर पाहिलात तर त्या ठिकाणचे आमदार आदरणीय डॉक्टर तुषार राठोड साहेब पाठपुरावा करतात आणि प्रत्येक गावाला विकास काय आहे जर पाहायचा असेल तर मुखेड मतदारसंघामध्ये जावं. पण आपल्या इथल्या लोकप्रतिनिधीची आत्म इच्छा जी असते, will power, ते कुठंतरी संपलेलं दिसते. त्यामुळं आपल्या इथला विकास होत नाही. विकास आहे पण लोकांच्या दारामध्ये विकास आणायला कोणीतरी लागतं, ते नाही असं मला वाटते, त्याची खंत बी वाटते.
येणारी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवणार आहात?
आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. भारतीय जनता पार्टी जे आदेश देईल ते आदेश आपण मानू. त्यांनी मला जिल्हा परिषदला जर उमेदवारी तर जिल्हा परिषद निश्चित लढवू. जर त्यांनी पंचायत समिती लढवा म्हणून उमेदवारी दिली तर त्या ठिकाणी निश्चित पंचायत समिती लढवून या ठिकाणी कंधार पंचायत समितीमध्ये असतील किंवा आमचे सहकारी असतील त्यांना निवडून आणण्यामध्ये आणि पंचायत समितीवर झेंडा लावण्यासाठी आम्ही खंबीरपणे सज्ज.
असं काही बोलणं झालंय आपल्यामध्ये पक्षाचे पक्षश्रेष्ठी काही?
नाही, भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, पार्टी विथ डिफरन्स आहे याच्यामध्ये. दुसऱ्या पक्ष अनेक पक्ष आहेत की त्यांना शब्द दिल्या जाते, तुम्हाला हे देऊ ते देऊ, महामंडळ देऊ, तुम्हाला जिल्हा परिषदेचा सभापती करू, पण कंधारचा कोणते स नगरपालिकेचा अध्यक्ष करू, ते बोलून वगैरे असते, त्यांचं ठरलेलं असते. पण भारतीय जनता पार्टीमध्ये ही वेगळी पार्टी आहे इतर पक्षाशी आणि ते कधीच काही सांगत नाही. तिथं वरून जे आदेश येतात ते आदेश आपल्याला स्वीकारावं लागतं आणि पक्षाचं काम करावं लागतं.
तुमच्या राजकारणाची सुरुवात हे मुळात भारतीय जनता पार्टीमधून झालेली आहे. पूर्वी तुम्ही भाजपचे होतात, नंतर तुम्ही मनसेत गेलात, नंतर काही दिवस चिखलीकरकडे गेलात, नंतर पुन्हा एकनाथ पवार यांच्या शिवसेनेमध्ये गेलात, पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आलतात. पंचायत समितीची उमेदवारी नाही मिळाली म्हणून पुन्हा तुम्ही रासपमध्ये गेलात, रासप सोडली, पुन्हा आता अं, भाजपमध्ये आलात. विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसीचा पॅटर्न राबवून चंद्रसेन अं, पाटील यांचा प्रचार केलात. नेमका उत्तम चव्हाण यांचा पक्ष कोणता आहे?
उत्तम चव्हाण हे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्या मनाला जे काही रुचतं आणि या लोकाला जे पटतंय ती भूमिका मी घेऊन पुढे काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही आता खूप मोठा विषय काढला. मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. अठरा एकोणीस वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं आणि कधीच काही न मागता ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी उमेदवार भेटत नव्हते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, मग जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, ग्रामीण भागाची गोष्ट म्हणतो, शहर शहर महानगर सोडून द्या, पण ग्रामीण भागामध्ये भेटत नव्हते. त्यावेळेस दोन हजार बाराला माझी पत्नी या ठिकाणी पंचायत समितीला फुलवळ गणामधून निवडणूक लढवली आणि माधव मुसळे यांची पत्नी जिल्हा परिषदला फुलवळ गटातून होती. आम्ही त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या लोकांना चांगली टक्कर देऊन या ठिकाणी आमदार असतील, माजी आमदार असतील, त्यांच्या लोकांना त्यांच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये चांगलं काम करून आम्ही मतदान घेतलं आणि भारतीय जनता पार्टी काय आहे ते दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मला या ठिकाणी अंतर्गत काही कलह असतात. मी थोडं प्रकट भूमिका मा मांडणारा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्षपदाची निवडणूक होती आणि त्या ठिकाणी कोणाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मनमोकळ्याने बैठकीमध्ये बोलण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध असते. त्यावेळेस आम्ही श्रावण पाटील भिलवंडे यांना आपण जिल्हा अध्यक्ष करावं म्हणजे पक्षाच्या श्रेष्ठीनं, आणि राम पाटील एक दोन वेळेस अध्यक्ष होते आणि नवीन नवीन तरुण नवीन युवकाला या ठिकाणी संधी देण्यात यावी आणि पक्ष वाढेल अशी आमची भूमिका होती. त्यावेळेस विरोध केला होता आणि त्या विरोधाचा फायदा राम पाटील रातोळीकर यांनी घेतला आणि मला दोन हजार सतरा मध्ये उमेदवारी दिली नाही. आपण सगळे साक्षीदार आहात त्या ठिकाणी. पराभव झाल्याच्या नंतरही भारतीय जनता पार्टीचा आम्ही या ठिकाणी काम केलंय. आपल्याला माहित असेल मुक्तेश्वर भाऊ धोंडगे असतील, बाबूरावजी कागणे साहेब हयात नाहीत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम केलो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एकही उमेदवार भेटत नव्हता नगरपालिकेला. आम्ही सतराशे सतरा उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला उभे करून चांगले मतदान घेतलो. पण ग्रामीण भागामध्ये बी काम करत असताना दररोज उठलं की आम्हाला दुसरं काहीच काम धंदा नाही. भारतीय जनता पार्टी आणि लोकांचे काम करत असताना आम्हाला उमेदवारी भेटली नाही आणि मला भारतीय जनता पार्टीचंच काम करायचं होतं. पण इथल्या काही नेतृत्वाने म्हणलं बाबा रासप हा भारतीय जनता पार्टीमध्ये अलायन्स मधला युतीमधला पक्ष आहे आणि त्यांचा पक्ष आपल्याला त्यांची उमेदवारी घेण्यात काही हरकत राहणार नाही आणि आम्ही घेतलो. उमेदवारी आम्हाला भेटली नाही. माझं बी फॉर्म मला आमदार तुषार राठोडचा फोन आला, उत्तमराव तुमचा आधार कार्ड आणि मतदार यादीमधला यादी क्रमांक आणि भाग क्रमांक पाठवा, तुमचं बी फॉर्म वर नाव लिहायचं आहे. पण राम पाटील रातोळीकरनी माझा एक बी फॉर्म ठेवून बाकीचे सगळे पाठवले आणि मला सगळ्या सकाळी सकाळी कळालं, शेवटचे म्हणजे उमेदवारीची शेवटची शेवटची तारीख होती आणि मला संगमवाडीमध्ये माझ्या गावकऱ्यांना घेऊन येत असताना मला कळालं की संभाजी घुगे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितले की तुमची उमेदवारी कटली, तुम्हाला उमेदवारी नाही. म्हणून मी एक अपक्षाचा टाकला आणि घरला येत असताना माझ्या इथल्या काही नेतृत्वाने भाजपमध्येच काम करत होते, त्यांनी सांगितले की बाबा आपण निवडणूक केली पाहिजे आणि मुक्तेश्वर भाऊ धोंडगेंनी या ठिकाणी मला उमेदवारी दिली. आम्ही लढलो या ठिकाणी दोन पंचायत समिती, एक जिल्हा परिषद आणि फुलवळ गटातल्या तिन्ही जागा निवडून येऊन या ठिकाणी पंचायत समितीला रासपचा या ठिकाणी आम्ही सभापती केला. त्यावेळेस बी आम्ही बोललो की भाजप सोबत भाजपचे जे लोक आहेत आमच्या सोबत यायचे होते, पण तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी जे काही आमचे दोन सदस्य होते, पण त्यांना वरून भूमिका आली, आदेश आला की या ठिकाणी तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायचं नाही. त्याच्यामुळं आम्ही वेगळी चूल मांडून या ठिकाणी काम केलं. भाजपच्या विरोधात काम केलं नाही, भाजपसोबतच राहिलो. आणि कालांतराने कसं असते, भाजपने अन्याय केला म्हणून आपण रासपमध्ये गेलो. रासपमध्ये काम करत असताना भाजपमध्ये चिखलीकर साहेब आले, त्यांचं आणि आमचं कधी जमलं नाही.
त्याच्यामुळं मुक्तेश्वर भाऊ शिवसेनेमध्ये गेले, मी रासपमध्ये काम करत असताना त्यांच्यासोबत केलो. दोन हजार एकोणीसची निवडणूक केली शिवसेनेमध्ये असताना आणि त्यावेळेस काही आम्हाला यश प्राप्त झालं नाही. नंतरच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे चिखलीकर साहेब भाजपमध्ये आले, आम्ही भाजपमध्ये राहू शकत नाही. त्यामुळं कालांतराने काही गोष्टी होत गेल्या आणि कालचा विषय झाला. मी स्पष्टपणे बोलणारा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी ओबीसीवर अन्याय होत असताना ओबीसीचं राजकीय आरक्षण असेल, शैक्षणिक असेल, हे आरक्षण धोक्यात होतं, म्हणून आम्ही या ठिकाणी ओबीसी चळवळ चालू केली. आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे ही भूमिका घेतल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी आम्ही पक्ष वगैरे काही पाहिलो नाही. त्यामुळं मी चंद्रसेन पाटील यांच्यासोबत काम केलं.
आता तुम्ही भाजपमध्ये आलात, जर तर पहिल्याचीच पुनरावृत्ती झाली आणि उमेदवार नाही भेटली तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
हम्म. आता आमचं काही चिखलीकर साहेब सारखं विषय नाही, ते जिना मना यहाँ असं काही नाही. पण आम्ही मनाला अशी एक खन खुणगाठ बांधलेली आहे की बाबा या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना उर्वरित जे आपलं राजकीय आणि सामाजिक जे जीवन आहे, आता भारतीय जनता पार्टीसोबत राहून ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला ग्राम ग्रामविकासचा निधी असेल किंवा ग्रामविकासासाठी जे काही विषय लागणार आहेत, जे विकासाचा निधी असेल, हे असेल, भारतीय जनता पार्टीचं आता नेतृत्व चांगलं झालेलं आहे. आज महायुतीमध्ये या ठिकाणी आमचे समाजाचे दोन मंत्री आहेत. या ठिकाणी ग्रामविकास मंत्री गोरे साहेब आहेत, पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब आहेत. यांच्या माध्यमातून काम करण्याचा आम्हाला आनंद वाटत आहे. उद्या भारतीय जनता पार्टीनं आपल्याला पक्षाची उमेदवारी दिली अथवा न दिली, दिल्यावर निवडणूक करू आणि नाही दिल्यावर आपले जे काही सहकारी मित्र आहेत ज्यांनी भाजपनी त्यांना उमेदवारी देतील त्यांच्यासोबत काम करण्याचा निश्चय केलेला आहे.
नाही, तुम्ही आता बीजेपी मध्येच आहात,
भाजपमध्ये
हा,
जेवढे तुम्ही मंत्री सांगला ते तुमचेच आहे. तुम्हाला आता निधी द्यायसाठी काय अडचण आहे पक्षाकडून?
काय नाही, पक्षाचं ध्येय धोरण ठरलेलं आहे, निधी त्या पद्धतीनं चालू आहे. तुम्हाला माहित असेल, मी आत्ताच उल्लेख केला, तां संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेला पैसे आहेत, वाडी तांड्यांना पैसे जातात. वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेमधून ज्या ज्या गावचा विकास झाला नाही त्या माध्यमातून आपण डिमांड केलेला आहे. या ठिकाणी आपण पालकमंत्री साहेबाला भेटलो, ग्रामविकास अधिकारी साहेबांना भेटलो, पंकजाताईंना भेटलो, त्यांच्या माध्यमातून संजय भाऊ राठोड काल परवा दिवशी आले होते, त्यांच्यासोबत बी आमचे चांगले संबंध आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं काही दिवसात तुम्हाला दिसतील, चालू आहेत, काही काही दिवसांनी दिसतील काही.
धन्यवाद भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि एवढ्या वाढदिवसाच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही वेळ दिलात. पुन्हा एकदा तुम्हाला Hindvi Bana परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पूर्ण राजकीय मनोकामना पूर्ण हो.
धन्यवाद, आभारी आहे, thank you.